आज महात्मा ज्योतिराव फुले यांची हिंगोली शहराच्या वतीने आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने हिंगोली शहरामध्ये आज या ठिकाणी, या नियोजित ठिकाणी सर्व हिंगोली शहरातील महात्मा फुलेंवर प्रेम करणारी मंडळी ही जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. त्यामध्ये आमचे चंदूभाऊ लवाळे आहेत, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष नेरपासी साहेब आहेत, प्राचार्य वैद्य साहेब आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी आज या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. हिंगोली शहरामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भव्यदिव्य असा पुतळा या हिंगोली शहरामध्ये उभा राहावा म्हणून चंदूभाऊ नगरपालिकेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे या ठिकाणी यापूर्वी मागणी केलेली आहे आणि पुनश्च एकदा त्या मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न चालू आहे.